अभिनेते दिग्दर्शक mahesh kotare यांनी काही दिवसांपूर्वी zapatlela तीन या चित्रपटाची घोषणा केली. zapatlela दोन प्रमाणेच या चित्रपटात अभिनेता adinath kothare मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तर पहिल्या भागात ज्येष्ठ दिवंगत अभिनेते laxmikant berde यांच्या अभिनयाने सगळ्यांचीच मनं जिंकली. आजही प्रेक्षक त्यांना विसरू शकले नाहीयेत. तर आता zapatlela तीन बद्दल mahesh kotare यांनी मोठा खुलासा केलाय. महा एम टी व्हीला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, लक्ष माझा जिवलग मित्र होता आणि अजूनही आहे. तो आजही माझ्यासोबत आहे आणि मला तो मार्गदर्शन करतो. तो माझ्यासोबत आहे असं मला वाटतं. लक्ष्मीकांतने खूप सिनेमे केले, पण त्यात लक्षात राहणारे सिनेमे माझ्यासोबतचे होते. त्यामुळे आमचं गणितच वेगळं होतं. धूमधडाका, थरथराट, zapatlela, पछाडलेला हे बरेच सिनेमे होते. त्यातला पछाडलेला हा सिनेमा त्याचा शेवटचा सिनेमा ठरला. त्यानंतर तो आम्हाला सोडून गेला. मला लक्ष्मीकांत बेर्डेसोबत पुन्हा काम करायचंय. ए आयचा वापर करून मला लक्ष्मीकांतला रिक्रिएट करायचंय आणि ते मी करणारच. मी लक्ष्मीकांतला पुन्हा एकदा पडद्यावर आणणार आहे. महेश आणि लक्ष्या आता पुन्हा एकत्र दिसणार आहेत. तर नुकतंच या चित्रपटाचं पोस्टर कसं शूट झालं याचा behind the scene video viral झाला होता. तुम्ही zapatlela तीन हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.